पंढरपुरातून बातमी आहे. पंढरपुरात 147 किलो गांजा सापडलाय. पोलिसांनी 40 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तिघांविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. पंढरपूरमध्ये 147 किलो गांजा सापडलाय. पोलिसांनी जवळपास 40 लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तिघांविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर पंढरपूरमध्ये 147 किलोचा हा गांजा सापडलेला आहे आणि या प्रकरणी आता तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जवळपास 40 लाखांचा मुद्देमाल सापडलेला आहे, तसंच 147 किलो गांजा सापडलेला आहे आणि या प्रकरणी आता तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पंढरपूर पोलिसांनी मोठी कारवाई केल्याचं समोर येत आहे. पंढरपूरमध्ये जवळपास 147 किलो गांजा सापडलेला आहे, तसंच 40 लाखांचा मुद्देमाल सापडला आहे आणि तिघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पंढरपूर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, खरं तर पंढरपूरमध्ये खूप धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. 147 किलो गांजा त्या ठिकाणी सापडलेला आहे. काय अधिकचा तपशील आहे?
हो, नक्कीच. पंढरपूर पोलिसांनी गोपनीय माहिती मिळाली की पंढरपूरपासून 2 किलोमीटर अंतरावर अहिल्यादेवी चौक आहे आणि तिथे एक व्यक्ती गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून एका 20 वर्षीय युवकाला ताब्यात घेतला असता त्याच्या गाडीमध्ये 147 किलो गांजा आढळला. पोलिसांनी तो गांजा आणि गाडीसहित 40 लाखाचा मुद्देमाल जप्त केला असून पंढरपूर शहरानजीक अशा प्रकारचा व्यवसाय सुरू असल्याची धक्कादायक माहिती आल्याने समाजात एक प्रकारच्या चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. जान्हवी.
जी, अगदीच. धन्यवाद संतोष दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.